नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सहा जानेवारी केम दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्व साधारण राहीत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दराईत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमीत राहत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत जस्त कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहीत सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि दर आहेत चार हजार शंभर रुपये त्रेवते आजूचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद